राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी देखील समोर येत आहे. सर्व काही बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे, जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाई संदर्भातील बातम्या पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, चला पाहूयात महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, सरकारचा मोठा निर्णय, हेक्टरी 20,000 रुपये खात्यात जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला शब्द. सध्या जर पाहायला गेलं तर हिवाळी अधिवेशन आता झालेले आहे, त्यामध्येच मुख्यमंत्री यांनी सर्वात मोठी घोषणा ही शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेली आहे. ऐतिहासिक निर्णय घेतलेला असून शेतकऱ्यांना 20,000 रुपये हेक्टरी मिळणार आहेत. धान उत्पादक शेतकरी वर्ग आता सुखावलेला आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली आहे, बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश आहे. आपण जिल्ह्याची नावे देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा व चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट नक्की देऊ. सीड गोल्ड या सोयाबीन बीजवर शेतकऱ्यांचा अधिक विश्वास. तालुका बाळापूर, जिल्हा अकोला येथील शेतकऱ्यांनी सांगितला अनुभव. मोठ्या प्रमाणामध्ये भरघोस सोयाबीनचे उत्पादन, त्यातले त्यात बुडापासून शेंड्यापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये शेंगा, तसेच फवारणी खर्च कमी होत असल्याचं देखील सांगितलेलं आहे व उत्पन्न अधिक देखील मिळत आहे. रोगराईला कमी पडणारी व शेतकरी मित्रांनो चांगले उत्पन्न देणारी. महत्त्वाची बातमी, सोयाबीनला अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त 4153 रुपयांचा दर मिळत आहे. सरासरी दर या ठिकाणी 3800 रुपयांपर्यंत आहे. या ठिकाणी कमीत कमी दर देखील 3800 रुपयांपर्यंतच. तुरीच्या यंदाही शेतकऱ्यांना आधार, उत्पादन वाढ होणार असली तरी मंदीची शक्यता नाही. सध्या जर पाहायला गेलं तर तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, मोठ्या प्रमाणामध्ये दरामध्ये वाढ झाल्याचे चित्र. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 350 कोटी रुपयांची अग्रिम शेतकऱ्यांच्या खात्यात लवकर येण्याची शक्यता, आता मागणी देखील होऊ लागलेली आहे. बऱ्याच जिल्ह्यांची यादी आलेली आहे, आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. 350 कोटी रुपयांची रक्कम. शेतजमीन मिळणार 100% अनुदानावर. राज्य सरकारतर्फे सामाजिक न्याय विभागामार्फत कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमान व सबलीकरण योजना राबवली जात आहे. यामुळे शेतकऱ्यांना 100% अनुदानावर 6760 शेतकऱ्यांचे 20 कोटी रुपये अनुदान लटकले असल्याची माहिती. अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापही जमा झालेले नाहीये. नवीन वर्षात आता अनुदान मिळेल का असा प्रश्न उपस्थित आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अनुदानाचा लाभ मिळत आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा. अशी परिस्थिती आहे.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात 2 हप्ते जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. स्वतः आता ऑफिशियल देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता PM किसान सन्मान योजना तसेच नमो शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना 12 हप्ते जे आहे ते 12,000 रुपये मिळत होते. लवकरच ते वाढून 15,000 रुपयांची रक्कम करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यातली त्यात पुढील हप्ता देण्याचे लवकरच उद्दिष्ट सरकारचे असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आता 12,000 ऐवजी 15,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येत्या काही दिवसातच जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. म्हणजे त्यातील काही हप्त्याची रक्कम 2 किंवा त्यासोबत 4,000 रुपये शेतकऱ्यांना आता मिळतील. 4,000 रुपयांची भेटी शेतकऱ्यांना PM किसान योजना तसेच नमो शेतकरी योजनेतून मिळणार आहे. या योजनेमुळे राज्यातील करोडो शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होत आहे. तुम्हाला या योजनेचा फायदा होत आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवावं. eKYC करा. महत्त्वाची बातमी, यंदा कापसाला कवडी मोलभाव, शेतकऱ्यांमधून नाराजीचे सूर. CCIची स्थिती सध्या जर पाहायला गेलं तर CCI वेळखाऊ प्रक्रिया, खाजगी पसंती मोठे वाढलेले आहे. यंदा कापसाला चांगला दर मिळत असल्याची देखील स्थिती दिसून आलेली नाहीये. शेतकऱ्यांमधून नाराजीचे सूर आहेत. CCI या ठिकाणी चांगला दर मिळत आहे, मात्र वेळ जास्त जात असल्याची माहिती. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. डिसेंबरच्या हप्त्याबाबत अदिती तटकरे यांच्याकडून महत्त्वाची अपडेट. सध्या आता पुढील काही दिवसातच हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे आता आठवड्यापेक्षा जास्त कालावधी पण लागणार नाहीये. याच आठवड्यामध्ये चांगली रक्कम महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. अदिती तटकरे यांच्याकडून देखील महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, PM आवासमधून राज्यातील शेतकऱ्यांना 19,66,000 घरांची भेट, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची पुण्यात घोषणा. आता PM आवासमधून जे आहे ते राज्याला 19,66,000 घरांची भेट पाहायला मिळत आहे. आता 19,66,000 घरे हे शेतकऱ्यांना मिळणार असल्याची माहिती आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी माहिती दिलेली आहे. त्यातली त्यात आता नुकसान भरपाई पीक विम्यासंदर्भात देखील कृषी मंत्र्यांकडून खुशखबर आलेली असून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. बऱ्याच जिल्ह्यांची यादीमध्ये समावेश झालेला असून त्या जिल्ह्यात रक्कम खात्यात जमा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना त्यांच्या जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळेल. यामध्ये बीड जिल्ह्यात देखील वाटप होणार असल्याची माहिती आहे. दुसऱ्या क्रमांकावर जालना जिल्हा. सर्वात महत्त्वाची अपडेट, 28,000 शेतकऱ्यांनी केली मोबाईलवरून ई पीक पाहणी, सहाय्यक करणार मदत, 15 जानेवारीपर्यंत मुदत आहे. शेतकरी मित्रांनो, आता लवकरच 15 जानेवारी येणार आहे. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो eKYC देखील नक्की करा. त्यातले त्यात ई पीक पाहणी देखील करणे गरजेचे आहे. 28,000 शेतकऱ्यांनी केली.
महत्त्वाची बातमी, 31,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. ऑक्टोबरमध्ये झालेल्या अवकाळीमुळे 14,378 हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याची माहिती. तालुक्यात कांदा लागवडीसाठी मजुरांची टंचाई देखील आहे. त्यातली त्यात सध्या 31,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. यामध्ये देवळा तालुका पाहायला मिळत आहे. देवळा तालुक्यातील अशी परिस्थिती दिसून येत आहे. ऑक्टोबरपर्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान. नवीन वर्षात रासायनिक खतांची दरवाढ आता लवकरच पाहायला मिळू शकते. सध्या जर पाहायला गेलं तर नवीन वर्षामध्ये रासायनिक खतांची दरवाढ ही दिसून येण्याची शक्यता आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी निराशाजनकच बातमी म्हणावं लागेल. शेतकरी मित्रांनो, जास्त रासायनिक खताकडे देखील कौल देऊ नका, कारण की शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा नुकसान देखील पाहायला मिळू शकते. मोठ्या प्रमाणात फटका देखील बसण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेवगा गेला आता 400 रुपयांवर, शेतकऱ्यांना दिलासा. पालेभाज्यांचे दर वधारल्याने शेतकऱ्यांसाठी दिलासा पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर टोमॅटो असेल, इतर पीक असेल, काही ठिकाणी आता हळूहळू भाजीपाल्यामध्ये वाढ देखील पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळेल व दरामध्ये वाढ होणे देखील शेतकऱ्यांसाठी गरजेचे. अतिवृष्टीचे 80 कोटी 42 लाख रुपयांचा निधी अखेर झाला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. आता आपण पाहिलंच होतं की जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत, अशी अपडेट आपण दिलेलीच होती. यामध्ये आता जिल्हा कोणता आहे ते देखील आपण पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये पहिल्या क्रमांकावरती किनवट तालुक्याचा समावेश आहे. त्यातले त्यात दुसऱ्या क्रमांकावरती जर विचार केला तर दुसऱ्या क्रमांकावरती जालना जिल्हा आहे. त्यासाठी वेगळी मदत पाहायला मिळत आहे. 100 कोटींहून अधिकचा निधी पाहायला मिळत आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभागातील देखील बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश यामध्ये दिसून आलेला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. तिसऱ्या क्रमांकावरती बीड जिल्हा आहे. यादीमध्ये बीड जिल्ह्याचा देखील समावेश आहे. सांगली जिल्ह्याचा देखील यामध्ये समावेश असल्याची माहिती मिळत आहे. इतर जिल्ह्याचे अपडेट नक्कीच पुढे पाहूयात. नैसर्गिक शेतीकडे वाटचाल करून उत्पादन उत्पादकता वाढीवर हवा भर, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची अपेक्षा आहे, रासायनिक खते कीटकनाशकांच्या अनियंत्रणात वापर थांबणे आवश्यक असल्याची माहिती मिळत आहे. पंतप्रधानांच्या हस्ते उद्या नदीजोड प्रकल्पाचा शुभारंभ देखील होणार आहे. शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा राज्यात मिळण्याची शक्यता. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपयांचे लवकरच वाटप होणार. हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये 20,000 रुपयांचे वाटप केले जाणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर जे आता हिवाळी अधिवेशन आपल्याला पाहायला मिळत होतं त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली असून आता मागील वर्षी धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस दिला होता, त्याप्रमाणे यंदा सुद्धा धान उत्पादक शेतकऱ्यांना जे आहे ते हेक्टरी 20,000 रुपये दिले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे राज्यातील धान उत्पादक शेतकरी आता सुखावलेला आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा देखील संपणार आहे, कारण की धान उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये राज्यात नुकसान देखील झालेले होते. काही ठिकाणी अतिशय मुसळधार अतिवृष्टी सदृश्य पावसामुळे काही ठिकाणी पिकांचे नुकसान देखील झालेले होते, अशी चित्र देखील दिसून आले. त्यातली त्यात चांगलाच दिलासा धान उत्पादक शेतकऱ्यांना देण्याचं काम सरकार करत असल्याचं दिसतंय. बळीराजासाठी कृषी मंत्रीपद पणाला लावणार ना कोकाटे यांची गावकरीशी बोलताना ग्वाही. ही आहेत आव्हाने. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेणार, शेतकऱ्यांना पीक विमा देखील आता मिळू शकतो, कारण की अशा प्रकारे ते म्हटलेले आहेत. पुढे काय होतं याकडे आपण तर लक्ष देऊनच आहोत, कारण की आता पुन्हा एकदा कृषी मंत्रीपद जर पाहायला गेलं तर धनंजय मुंडे यांना भेटेल असं वाटत होतं, मात्र आता बळीराजासाठी कृषी मंत्रीपद पणाला लावणार असे कोकाटे देखील म्हटलेले आहेत. यांना जे आहे ते कृषी मंत्रीपद भेटलेलं आहे. पुढे काय निर्णय होतो याकडे लक्ष. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना दिलासा. कळंब तालुक्यातील 65,000 शेतकऱ्यांना 73 कोटी 45 लाख रुपयांचे होणार वाटप. परंडा या ठिकाणी 14,000 शेतकऱ्यांना 9 कोटी 44 लाख रुपयांचे वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळेल. तसेच धाराशिवसाठी 65,098 शेतकऱ्यांना जे आहे ते सध्या पाहायला गेलं तर 98 कोटी 47 लाख रुपयांचे वाटप होणार. महत्त्वाची बातमी, शेतकरी हितासाठी धोरणात्मक निर्णय घेणार कृषीमंत्री माणिकराव कोकाटे. सिन्नरमध्ये नागरिक सत्कार, 2014 साल सिन्नरकरांसाठी भाग्याचे वाजे असे म्हटलेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता बळीराजासाठी कृषी मंत्र्यांनी जर चांगले निर्णय घेतले तर शेतकऱ्यांकडून स्वागतच आहे, कारण की शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता आपल्याला दिसून येऊ शकते. मध्यम स्वरूपाचा, काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळेल. याबाबतचे अपडेट देखील आता आपण वारंवार या चॅनलवरती देखील देत असतो. तर रोजची रोज अपडेटसाठी आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्यातली त्यात नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाकणे गरजेचे आहे, जेणेकरून रोजची रोज हवामान अपडेट, पीक विमा, नुकसान भरपाई, बाजारभाव, पिकांचे अपडेट पाहायला मिळतील. धन्यवाद.